माझ्यासाठी वात पोरी तू, पण त्या घरचा दिवा बन. माझ्यासाठी वात पोरी तू, पण त्या घरचा दिवा बन. उन्हाळ्यातही झुळझुळणारी थंडगार हवा बन.
वा वा.
तू चष्म्याचा काच सोनुले, अंधुक दिसते तुझ्या विना. तू चष्म्याचा काच सोनुले, अंधुक दिसते तुझ्या विना. धडधाकट या तुझ्या पित्याचे बालक दिसते तुझ्या विना.
क्या बात.
सणासुदीला या खंगलेल्या अंगणाची दवा बन. सणासुदीला या खंगलेल्या अंगणाची दवा बन. माझ्यासाठी वात पोरी तू, पण त्या घरचा दिवा बन. माय अजून हाक मारते छकुलीचे बाबा. आपल्याकडे अजूनही नाव घ्यायची पद्धत नाही. माझी बायको तर विकीच म्हणते मला. नाही, ती प्रेमानं विकी म्हणते आणि रागानं हे विकीच म्हणते. मला किनवटला दिलेलं आहे, तिकडे माझी बायको नोकरीला आहे.
वा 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 वा, क्या बात है.
इसी को तो मिस कर रहा था यार इतने सालों से. यांनी काव्यधाराचा ऑडियन्स आणि कार्यक्रम एवढा वर नेऊन ठेवलाय की मोह होतो. राजेंद्र पवार दादांचा नुसता मिसकॉल आला, म्हणलं आहा हा, काव्यधाराचा वास आला मला एवढ्या लांबून. माय अजून हाक मारते छकुलीचे बाबा, तिथे असून तू घेतेस काळजाचा ताबा. या घरी तू समई होतीस, या घरी तू समई होतीस, त्या घरी तू तवा बन. माझ्यासाठी वात पोरी तू, पण त्या घरचा दिवा बन. तुझ्या हातून मिळतात का ग पाखरांना दाणे?
वा वा वा,
सासूरवासिनीला कुठला आलाय अधिकार? तुझ्या हातून मिळतात का ग पाखरांना दाणे? अजून तुझ्या पैंजणांना सुचतात का ग गाणे?
क्या बात है.
एकटं एकटं वाटत असेल, एकटं एकटं वाटत असेल, हळूहळू थवा बन. माझ्यासाठी वात पोरी तू, पण त्या घरचा दिवा बन.
वा वा.
आणि मनगटभर बांगड्या ठेव, त्याने तवा पोळत नाही.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है. वा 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 वा, जबरदस्त.
मनगटभर बांगड्या ठेव, त्याने तवा पोळत नाही. कोण म्हणतं सूर्यासाठी संध्याकाळ जळत नाही?
क्या बात है, वा वा.
खडी साखरेच्या गावची तू, खडी साखरेच्या गावची तू, मुंग्यांसाठी रवा बन. माझ्यासाठी वात पोरी तू, पण त्या घरचा दिवा बन. आणि शेवट, घर देखील कुरबुरीचा रियाज करतो बेटा.
वा वा.
घर देखील कुरबुरीचा रियाज करतो बेटा. कुकर नाही का 3 वेळा आवाज करतो बेटा.
क्या बात है, वा.
त्याच्यासाठी बरकत तू, त्याच्यासाठी बरकत तू, माझ्यासाठी दुवा बन, माझ्यासाठी वात पोरी तू, पण त्या घरचा दिवा बन, पण त्या घरचा दिवा बन, पण
वा. दिवा. क्या बात, क्या बात, क्या बात है, वा. एकदा
हसू आसू एक झाले.
वा वा वा.
या कवितेनंतर मला जो माझा मित्र युवराज गहिराव सोडणार आहे त्यांना कृपया बाहेर भेटायचं. गाडी निघून गेली तर सगळा कार्यक्रम उलटा पालटा व्हायला. हो ना, तिकडे प्राचार्य नावाचा एक नवरा बसलेला असतो आमचा, मोहिते सरांना माहित आहे. आता ते स्वतःच प्राचार्य होऊन बसले, घ्या ताप. पण त्यांनी पण सासूरवास काढलाच असेल ना. हसू आसू एक झाले, तुळशीचे रोप बोले,
वा वा.
तिच्या लग्नात रडे बकुळा, आठवाचा थेंब थेंब मोकळा.
क्या बात है, वा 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 दादा,
आई लग्नात रडे बकुळा, आठवाचा थेंब थेंब मोकळा.
क्या बात है,
दुडू दुडू पावलांच अंगणाला रूप आलं, होती मोगऱ्याची वेल केळीच पान झालं.
वा वा.
पुसतो डोळे हा पोर कामळा, आठवांचा थेंब थेंब मोकळा.
क्या बात है, वा वा
आरसाही मुका झाला उगा इथं तिथं पाही, आरसाही मुका झाला उगा इथं तिथं पाही, बापाची धाव पळ रडण्यास वेळ नाही.
वा
कसा लपवीन आतल्या झळा,
वा.
आठवाचा थेंब थेंब मोकळा.
क्या बात है, वा दादा.